दादाची मुलगी आहे वैदेही, करवंद काढते. आहेत तरी करायला, कच्चे काढतेस का? आम्ही असंच सकाळचे चालायला आलो, मॉर्निंग वॉक. ते नदी आहे खाली, सुकली आहे आता. चल. थोडंच पाणी राहिलेलं आहे. पक्ष्यांचा आवाज. ही आमची बाग आहे, ते घर आहे आमचं. आमचं राऊंड मारून झालं आणि आम्ही आता चाललो घरी चहा नाश्ता करायला. ते इथे वहिनीने जेवण बनवून ठेवलंय, ती कामाला जाऊन येईल. समोरचं काजूच्या फॅक्टरीमध्येच आहे कामाला. इथे काय डाळ, सगळं जेवण बनवून झालंय.
त्याच्या शेवग्याच्या शेंगा टाकायच्या.
हा, तर शेवग्याच्या शेंगा टाकलं की झालं. डाळ झाले, भाजी पण झाले, चपात्या पण झाल्या आहेत.
चपात्या झाल्या, आता राईस बनवायचा.
राईस बाकी. त्याच्या आधी आता आधी आम्ही नाश्ता करणार आहे. पोहे ना, चहा पोहे,
<laughs>
तेच ते कांदे पोहे, कोरा चहा आणि कांदे पोहे या नाश्ता करायला. तर दुपारचे 1:30 वाजले आहेत. खूप ऊन आहे गावी. 11 वाजता चालू होतं ना गरम व्हायला, उकडायला होतं नुसतं.
खूपच.
आम्ही बसले झाडाखाली सावळीत. आता 1:30 वाजले. वहिनी पण आली जेवायला. आली आली आली
वहिनी आल्या आमच्या मोठ्या.
वहिनी पण आले मोठी जेवायला आली पण.
व्हिडिओ करताय. आमचे जाऊबाई मोठे.
मोठे जाऊबाईची.
हो, माझे मोठे जाऊबाई. आणि आता जेवलो की नंतर 4 वाजता पालखी येणार. पालखीचे आम्ही व्हिडिओ दाखवूच तुम्हाला. ओके.
वहिनी बघ कशी चालली आहे. बाबांना भेटायला पळते ते एकदम.
बाबा
रत्ना बाबा म्हणजे आमचे माझे छोटे काका रत्नागिरीला राहतात. हे जे घर आहे ना त्यांचं बांधतायत, त्यांचंच आहे. ते रत्नागिरीला राहतात. त्यांचा मुलगा जॉब वगैरे करतो, म्हणजे रत्नागिरीलाच असतात. तर आम्ही तुम्हाला 4 वाजता पालखीचे व्हिडिओ दाखवूच आम्ही, त्या शेअर करूच आम्ही ते.
हो.
आता ते नेक्स्ट व्लॉगमध्ये असेल की ट्रॅव्हलिंगच्या व्लॉगमध्येच कंटिन्यू होईल का ते माहिती नाही. हा आहे दादा, ये इकडे. कुठे चालला? पालखीकडे. हा आहे मोठा दादा. आता <laughs> आता जे वहिनी होते ना तिचा हस्बंड आहे.
काही समाजली.
<laughs> तर चला आम्ही जेवतो, जेवायला बसतो. जेवून आम्ही भेटू तुम्हाला. पालखीचा व्हिडिओ वगैरे शूट करू तेव्हा. चला बाय बाय.
घरात देव यायचं नाही.
लोणचं देऊ स्वप्नील?
लोणचं लोणचं
लोणचं पाहिजे. त्यांची असते आपली.
वैदू आमची रांगोळी काढते.
हे टाकायला त्याचे येल्लो येल्लो टाकायला पाहिजे होतं. असू दे चल.
वैदू घे, तू तिकडे घे.
टाकी भरली तो गेला तिकडे बाहेर करायला.
तर आमची तयारी झाली आहे. आता पालखी येईल, अजून 2-3 घरं घेणार आहेत, बाकी आहेत ती घेतील आणि मग आमच्याकडे येतील. 5:30 झालेत, लेट झाला. असं दरवर्षी तर 4 वाजेपर्यंत येऊन जाते ना.
हो येते.
तर आता येईल 5:30पर्यंत. 5:30 झालीच आहेत. 2-3 घरच आहेत बाकी. बघतायत काका तिथून. आम्ही तोपर्यंत फोटोशूट करून घेतले सर्वांनी.
तर बघा पुढे व्हिडिओमध्ये दाखवतेच मी तुम्हाला काय काय पालखी येईल.
पालखी आता थोड्या वेळाने येतेच आहे.
हां, थोडं आम्ही दाखवू तुम्हाला शूट वगैरे काय केलं. तर हे माझे लास्ट नंबरचे काका आहेत.
रत्नागिरी जिल्ह्यात राहतो आम्ही.
रत्नागिरीला राहतात.
राहतो आम्ही. आणि त्यांचं म्हणणं आहे की तुमच्या रत्नागिरी जिल्ह्यात भेट द्यावावी अशी त्यांची इच्छा होती, पण त्यांना यायला शक्य होत नसल्यामुळं आम्ही माघार घेतलेली आहे.
मग बाकी काय?
त्यांनी, आम्ही नाही. आम्ही वाट पाहतोय त्यांची यायची. आम्ही तयारी करतो, जेवण खावण सगळे आंघोळीपासून बाहेर खाण्यापासून सोय करतो, पण त्यांनी निदान तरी आमच्याकडे येऊन एक घास खाऊन जावं ही आमची अपेक्षा होती.
येणार.
जय महाराष्ट्र.
येणार. मी सर्वांना नाश्त्यामध्ये फरसाण आणि पेढा देत आहोत आणि स्प्राईटसुद्धा. हो, मस्त.
ओ गौराज.
कधी?
ह्याच्यावर बांध. जिथे दोरा पुरेल तिथेच बांधायचं.
अरे दांडग्याची कशा पूजा करायला सांगितले तू का म्हाताऱ्यानं करायची पटापट्टी दांडगा आलसी.
करतोय, करू दे. हा, आता त्यांनीच करायची पूजा.
म्हाताऱ्याने करायची, दांडग्याने नाही. दांडगे आपण तिकडे बघित राहतात.
गौरांश पाया पडू ना.
काय मिरिंडा स्प्राईट आहे नको आता ते आपण मँगोचं प्यालो. मँगोने कॉकटेल होतं. सोसत नाही सोसत. औषधं लई ना त्याच्यावर.
झालं ना? पाहिजे ना?
ए फक्त डाळ भातच बनवा, बाकी काही नाही. सगळं काय असेल ते एका टाकलं, फक्त शिजवा चांगलं. तिथं पैसे मिळतात तिथं जेवण बनवायला, आणि जिथं काय मिळत नाही तिथं काहीच नाही, तसंच ठेवतात. आचार्य तेच गणित आहे पांडू, पैसे मिळतात तिथं देतात चांगलं बनवा.
हे कोणाची?
पडू दे, पडू दे. टाक तांदूळ. हा, सोड हा. आता इथून वरती आठच ते 7 6 8 9 8च्या आतच.
झालं? तुला आता काय बोलायला येतं की नाही येतं? झालं नाही तर काय झालं की नाही?
की आता आता दिवस मावळलाय.
हे पहिलं नाव कोणाचं घ्यायचं? दिनेश पवार.
नाही, ते आमच्या
हे उभरा.
हा, दिनेश पवार.
बाई दिनेश पवार त्याच्या पाया गुरा ढोरा मुला तसा चाला वर्षा रामायण या वर्षापासून त्या वर्षापर्यंत गुरा ढोरा मुला माता धंदा परत. आता वाट्या भरल्या सांगा.
मोठे भरले त्यांचे नाव पहिलं सांगा, तुमचं नाव.
बाबा लोणचं.
नको नको, दोन चार मालनी खाल्ला.
मोजायला भेटते ते कोणतं?
हा हा हा.
खाओ खाओ, जेवा जेवा.
तुम भी जेवा जेवा, खाओ खाओ खाओ.
ए बैठ, बस ना.
ए इधर बैठ.
कसलं वरण आहे ना.
अरे नाचतो काय खातोय? हा शेवया.
तर काल पालखी वगैरे येऊन गेले आणि रात्री जेवणसुद्धा झालं, पण मी एंड करायला विसरलेली व्हिडिओ. तर आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर टाटा, बाय बाय.